मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
सामाजिक तळमळ असलेले जनतेचे खरे सेवक रायगडभूषण श्री किशोर गायकवाड यांचा आज 50वा वाढदिवस. कोणाला राजकारणाची तर कोणाला समाजकारणाची आवड असते ही सामान्य गोष्ट आहे. परंतु काही निवडक व्यक्ती लहानपणापासूनच समाजासाठी जगतात, समाजकारणाचा ध्यास घेतात आणि गावाच्या भल्यासाठी सतत काहीतरी करण्याची प्रखर इच्छा त्यांच्या मनात असते. अशीच ओढ घेऊन कर्जत तालुक्यातील डिकसळ शांतीनगर येथे जन्माला आलेला एक मनमिळाऊ, जनतेच्या हृदयात घर करणारा कार्यकर्ता म्हणजेच किशोर गायकवाड. लहानपणापासूनच समाजकारणाची आवड असलेले किशोर गायकवाड यांना प्रेरणा मिळाली ती त्यांच्या आधारस्तंभ मोठे बंधू चंद्रकांत गायकवाड यांच्याकडून. त्यांनी स्थापन केलेल्या शांतिदूत मंडळाच्या कार्यातून समाजकारणाची गोडी लागली आणि त्या वाटेवर किशोर गायकवाड यांनी देखील ठाम पावले टाकली. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेची स्थापना करून रेल्वे प्रवाशांच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न उल्लेखनीय आहेत. भिवपुरी रोड कर्जतकडील ब्रिजसाठी त्यांचे योगदान अतिशय मोलाचे ठरले. राजकीय प्रवासातही ते तितकेच यशस्वी झाले. डिकसळ शाखेचे अध्यक्ष म्हणून सुरुवात केली. 3 वर्ष उमरोली पंचायत समिती विभाग अध्यक्ष, 6 वर्ष कर्जत तालुक्याचे उपाध्यक्ष तसेच कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष म्हणून कामगिरी बजावली. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना रायगड जिल्हा परिषदेचा रायगड भूषण पुरस्कार, सेलिब्रेशन अँड मोर संस्थेकडून महाराष्ट्र रत्न पुरस्कार तसेच दैनिक नवराष्ट्रतर्फे नवराष्ट्र सन्मान पुरस्कार अशा मान्यवर गौरवाने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचा जीवनप्रवास सामाजिक, पारदर्शक आणि समाजासाठी पाहिलेला आहे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.
समाजकारणात रस असलेला आणि जनतेसाठी सतत तत्पर असणारा असा हा कार्यकर्ता म्हणजेच किशोर गायकवाड. आज त्यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपले आयुष्य निरंतर जनतेच्या सेवेत आणि समाज कल्याणाच्या कार्यात उजळत राहो हीच प्रार्थना.